नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याच्या नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. ताकारे म्हैसाळ योजनेची कार्यालय स्थलांतर विरोधात काँग्रेस उतरले रस्त्यावर. माजी मंत्री प्रतीक पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. कुस्त्यांची परंपरा असणाऱ्या सांगलीतील कुस्ती परंपरेला ऊर्जितावस्था देण्यासाठी सांगलीत भरवण्यात आले दुर्मिळ कुस्ती आणि नामवंत मल्लांचे चित्र प्रदर्शन. प्रदर्शन पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांची मोठी गर्दी. महापालिकेत रस्ते भरपाई नावाखाली नगरसेवक विष्णू माने आणि राष्ट्रवादीचे काही नगरसेवक यांनी सदुसष्ट लाखांचा अपहार केला. नगरसेवक गौतम पवार यांचा घणाघाती आरोप. सांगली जिल्ह्याच्या न्यूज चॅनल रिपोर्टर्सच्या नियोजित प्रेस क्लब न्यूज मीडिया या संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी शर्वरी पवार यांची निवड. आणि तासगाव विटा येथील थकीत भाडे न भरणाऱ्या गाळेधारकांवर कारवाई करणार, जिल्हा परिषदेचा इशारा.